नगरपालिका निवडणुकीचा प्रचार जे आहे ते अंतिम टप्प्यात आलेला आहे आणि चेकपोस्टवरती जे आहे ते पथकाच्या निवडणूक पथकाच्या वतीने जे आहे ते कसून चौकशी करण्यात येते. मी आता कळमनुरी शहरामध्ये असलेला स्थिर निगराणी पथक क्रमांक एकच्या समोर आहे आणि याच पथक जे आहे ते या ठिकाणी कॅमेरा इन जे आहे ते गाड्यांची अशा प्रकारे चेकिंग केली जाते. खरं तर निवडणुकीचा प्रचार जे आहे ते आता अंतिम टप्प्यात आलेला आहे, मात्र निवडणूक निव मतदारांना जे आहे ते कुठलंही आमिष देण्यात येऊ नये, कुणी काही आमिष देण्यासाठी गाडीतून वाहतूक करते का या अनुषंगाने जे आहे ते निवडणूक आयोगाच्या पथकाकडून या वाहनांची जे आहे ते कसून चौकशी केली जाते. प्रत्येक वाहनाची कसून चौकशी जी आहे ते कॅमेरा इन केली जाते. आपण बघतोय की याच पथकाकडून जे आहे ते या ठिकाणी चौकशी केली जाते. खरं तर Hingoli जिल्ह्यामध्ये कळमनुरी, वसमत आणि Hingoli या तीन नगरपालिका निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे आणि याच रणधुमाळीच्या अनुषंगानं विविध पथके जी आहेत ते निवडणूक आयोगाच्या वतीनं करण्यात आलेली आहे आणि त्याच पथकानुसार जे आहेत ते पथके जे आहेत ते आपलं निवडणूक कर्तव्य बजावत आहेत आणि याच निवडणूक कर्तव्य बजावताना प्रत्येक वाहनाची जे आहे ते हे पथक कसून चौकशी करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन ज्ञानेश्वर वानखेडेसह मी Ramesh Chendke, T V nine Marathi, Kalamnuri, Hingoli.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.